रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आज मी तुम्हाला जे ब्लाऊज मी कटिंग करून दाखवले ब्लॉगमध्ये तेच ब्लाऊज शिवल्यानंतर त्यांना लुक कसा आलेला आहे हेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, नवरीचा घागरा देखील होता, तसेच अर्जंट असे ब्लाऊज रात्री देखील मला द्यावे लागतात. तर बरेचसे ब्लाऊज आपले शूटमध्ये येणार नाही, कारण अर्जंट आहे कस्टमरला, कोणाला लग्नाला जायचं असतं, कोणाला कुठं अर्जंट गावाला जायचं असतं. तर अर्जंट असे कामं मी जे घेतलेले होते ते मी बऱ्यापैकी कंप्लीट केलेले आहेत. अजून बाकीचे ब्लाऊज बाकी आहेत स्टिचिंगसाठी आणि जे नवरीचे ब्लाऊज आहेत ते देखील आपले आता इथं शिवून झालेले आहेत. तर त्यातलं बघा, हे आहे लग्नाचं ब्लाऊज. तर नवरीच्या लग्नाचं घागऱ्यावरचं ब्लाऊज आहे. तर याला मी कप्स अटॅच केलेले आहेत पुढे. चाळीस साईजचं ब्लाऊज आहे, ठीक आहे, चाळीस साईजचं ब्लाऊज आहे, त्याच्यात मी कप्स अटॅच केले पुढे. वन टक्स घेतलेला आहे. स्लीव्हला अशा पद्धतीने ही लेस लावलेली आहे. त्यानंतर बॅक साईडला अशा पद्धतीने हा जो बॅक नेक आहे तो घेतलेला आहे. सिंपल असा म्हणजे बोटनेकमध्ये गळा घेतलेला आहे. तर असे पण आपल्याकडे कस्टमर येतात. तुम्ही जर माझा व्हिडिओ नेहमी बघत असणार तर मी बऱ्यापैकी ब्रायडलचे जे ब्लाऊज आहेत ते त्यांना डिझायनर गळे असतात, कोणाचा मटका असतो, कोणाचा गोल असतो, कोणाचा अशा आकाराचे असतात. तर ते संपूर्ण जे गळे आहेत ते जसेचे तसे मी स्टिच करून तुम्हाला दाखवलेले आहेत. पण आता मात्र हे जे ब्लाऊज आहे आणि याचा मी व्हिडिओ बनवलेला नाही कारण वेळ खूप कमी आहे, म्हणून जस्ट तुम्हाला नुसतं एक आयडिया म्हणून दाखवते की अशा पद्धतीने देखील तुम्ही नवरीच्या लग्नाचं ब्लाऊज शिवू शकता. ब्लाऊज तर त्याला अशा पद्धतीने मी शिवून घेतलेला आहे, लटकन बनवलेले आहेत आणि पुढे प्रिन्सेस कटमध्ये घेतलेला आहे. ब्लाऊजांना फिनिशिंग सुद्धा तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आलेले आहे. त्यानंतर हे आहे नवरीच्या वहिनीचं ब्लाऊज. नवरीच्या बहिणीचे दोन होते, नवरीचे तीन ब्लाऊज आणि परत आता अजून नवरीच्या बहिणीचे आलेले आहेत, तर ते देखील मला अर्जंट काढायचे आहेत. ठीक आहे, तर ह्या ब्लाऊजला देख बघा आपण पुढे प्रिन्सेस कट घेतलेला आहे, फुलमध्ये प्रिन्सेस कट घेतलेला आहे. त्यासोबतच मी प्रत्येक ब्लाऊजला लटकन वेगवेगळे बनवलेले आहेत. ठीक, हे नवरीच्या बहिणीचं आहे, हे मी तुम्हाला ब्लॉगमध्ये त्या दिवशी कटिंग करून दाखवलेली आहे आणि ब्लॉगमध्येच मी तुम्हाला ह्या ब्लाऊजच्या स्लीव्ज कशा पद्धतीने तयार केल्या ह्या मी तुमच्यासोबत तेव्हा शेअर केलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही स्लीव्ज एकदम छान अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवलेले आहेत. त्यासोबतच बॅक नेकला खूप सुंदर असं पॅच बनवलेलं आहे. तर ह्या पॅचवर्कचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नसेल कोणी बघितला तर नक्कीच बघा. खूप सुंदर असं पॅच बनवलेलं आहे, बघू शकता एकदम छान अशा पद्धतीने, तुम्हाला देखील नक्कीच जमणार आहे. हळदीच्या साडीवरचं ब्लाऊज आहे, तर बघू शकता किती सुंदर असं पॅच मी बनवलेला आहे. एकदम छान असं पॅचवर्क आपण बनवून घेतलेलं आहे. स्लीव्ज आहेत.
ही स्लीव्ज खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे, जे ती प्रत्येक मैत्रीण येते आणि एक तरी ब्लाऊजला ही स्लीव्ज शिवूनच घेते. आता बघा नवरीच्या बहिणीची पण हीच आहे, नवरीची पण हीच, आणि नवरीच्या बहिणीचे आत्ता माझ्याकडे दोन ब्लाऊज आलेले आहेत अर्जंट. तर हे बघा दोन ब्लाऊज आहेत, त्यातलं ह्या ब्लाऊजची बनवायची आहे, ह्या ब्लाऊजला हीच स्लीव्ज बनवायची आहे. म्हणजे प्रत्येकच मैत्रिणीला एकदम वेळ लागल्यासारखंच आहे बिलकुल. जे ती मैत्रीण ही स्लीव्हची हाऊस करते आणि प्रत्येकाला ही स्लीव्ज एकदम हवी हवीशी वाटते. खूप सुंदर अशी ट्रेंडिंग आहे, एक कलरमध्ये दोन कलरमध्ये तुम्हाला जशी बनवायची असेल तशी तुम्ही बनवू शकता. त्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ लिंक देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही नक्कीच बघा, एकदम डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला तिथं दिलेली आहे. आपण ह्या ब्लाऊजला फुल प्रिन्सेस कटमध्ये शिवून घेतलेला आहे. हे झाले नवरीचे ब्लाऊज, नवरीच्या बहिणीचे. त्यानंतर माझे कस्टमरचे ब्लाऊज जे फोर टक्सचे मी कटिंग केले होते ते स्टिचिंग करून मला लगेच द्यावे लागले. रात्रीच कस्टमर आला घ्यायला, कारण त्यांना सकाळीच गावाला जायचं होतं म्हणून. तसंच आता हे जे ब्लाऊज आहेत हे टू पीस कटोरीचे आहेत. तर हे टू पीस कटोरीचे माझे एक कस्टमरचे सहा ब्लाऊज आहेत, यातले बाकीचे ब्लाऊज बाकी आहेत स्टिचिंगचे. तेवढ्यात अजून अर्जंट ब्लाऊज आलेले आहेत. लग्न म्हटल्यावर लग्न घराचे ब्लाऊज लवकर करून द्यावे लागतात, कारण त्यांच्या तारखा असतात आणि खूप रिक्वेस्ट करतात. एक म्हणजे नवरीचं ब्लाऊज असलं म्हणजे त्यांच्याकडचे नातेवाईक देखील आपल्याचकडे येतात आणि मग ते सांगतात की आता आमच्याकडे लग्न आहे म्हणून लवकर लवकर करून द्या. तर नाही नाही म्हणत सुद्धा आपल्याला ते काम त्यांचं घ्यावं लागतं आणि करून द्यावं लागतं कंप्लीट. अशा पद्धतीने हे जे आहे ते एवढे ब्लाऊज मी स्टिचिंग करून घेतलेले आहेत नवरीचे. त्यानंतर नवरीच्या लग्नाचा घागरा देखील मी स्टिच केला आणि नवरी लगेचच तो घागरा घेऊन गेलेली आहे, कारण त्यांना बस्ता दाखवायचा होता म्हणून. तर बघा इथं मी तुम्हाला आजचा हा जो आहे तो ब्लॉग टाईपच आपला व्हिडिओ असणार आहे. तर मी तुम्हाला माझे शिवलेले ब्लाऊज दाखवले आणि इथं एक महत्त्वाची ॲडवाइस देखील मी तुम्हाला देणार आहे, ती म्हणजे अशी की ज्या मैत्रिणी शिवणकाम करत असतील आणि मला माहिती आहे की तुम्ही सर्वच बघणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या शिवणकाम करणारेच आहेत, तर काम कसं घ्यायचं, कामाचं नियोजन कसं करायचं, इथं मी तुम्हाला थोडीशी माहिती देते. तर मी ज्या वेळेस कस्टमर माझ्याकडे येतात, कंपल्सरी आपल्याकडे कस्टमर येत असतात ब्लाऊजसाठी, तर मी प्रत्येक कस्टमरला तारीख देत असते. आज समजा जर कोणी कस्टमर माझ्याकडे आलं, वीस तारखेला आलेलं आहे कोणी, तर मी त्यांना वीस तारीखच पुढच्या महिन्याची देईल. म्हणजे पूर्ण एक महिन्याचा आपल्याला जो वेळ आहे तो आपल्याकडे असतो. आणि मग अशामुळे काय होतं, आपलं कामाचं नियोजन आपण व्यवस्थित करू शकतो. कारण एक कस्टमर जर आला आपल्याकडे वीस तारखेला, एक गिराईक आलं माझ्याकडे, तर तिचे आहेत दोन ब्लाऊज, तरी देखील मी तिला वीस तारीख दिलेली आहे पुढच्या महिन्याची. कारण का तर आपल्याकडे आधीचे कामं असतात किंवा अर्जंट जर मध्येच आपल्याकडे खूप अर्जंट असे ब्लाऊज आले तर मग त्या अर्जंटवाले ब्लाऊज देखील शिवायला आपल्याला वेळ मिळून जात असतं. म्हणून कामाचं नियोजन असं करायचे की केव्हा पण ब्लाऊज घेताना वेटिंगवर ब्लाऊज घ्यायचे.
जसं की माझ्या सर्वच कस्टमरला माहीत आहे की ह्या ताईंकडे गर्दी असते ब्लाउजांची, म्हणून कोणी पण कस्टमर माझ्याकडे दीड ते दोन महिन्याच्या आधीच ब्लाऊज आणून देतात. कमीत कमी एक महिन्याच्या आधी तरी ब्लाऊज आणतात. आणि खूप कोणाला जर अर्जंट एकदम घाई असली तर मग पंधरा दिवसाच्या आधी. तर मी असं कस्टमरच्या सोयीनुसार किंवा त्यांना किती वेळ आहे, लग्नाची तारीख विचारून घेते आणि बिलकुल लग्नाच्या तारीखच्या एक दोन दिवस आधीच मी त्यांना ब्लाऊज देत असते. जर अर्जंट असलं तरी देखील मी ब्लाऊज अशा पद्धतीने करत असते. म्हणजे माझी पद्धत अशी आहे. बघा, हा जो पॅचवर्कचा गळा आहे, अशा प्रकारचे जे पॅचवर्क असतात, जर डिझायनर ब्लाऊज असले तर दिवसभरातून मी दोन ते तीन ब्लाऊज शिवत असते. बसत उठत एकदम आरामात आपले हे ब्लाऊज दोन तीन शिवले जातात एक दिवसात. आणि डिझायनर स्लीव्ज असल्या तर. आता इथं अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे की अशा प्रकारे जर तुम्ही ब्लाऊज शिवत असणार तर तुमच्याकडे तुम्ही काय प्राइस घेता हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. आणि मी किती घेतलेले आहे आता ह्या ब्लाउजांची शिलाई ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. तर याला बघा बॅकनेकला पॅच आहे आणि पॅच किती आ, म्हणजे किती प्र, प्रकारचा आहे हे आपण बघणार. इथं बघा हा येलोवाला एक आहे, बॅक पार्टचा एक पार्ट म्हणजे दोन झाले, परत हे खालचे दोन पार्ट आणि आतमधलं ते येलोवालं पार्ट, टोटल मिळून पाच पार्ट आपण इथं अटॅच केलेले आहेत व्यवस्थित पॅच बनवून. तर अशा प्रकारचे ज्यावेळेस पॅटर्न असतं तेव्हा तुम्ही पॅच किती बनवताय, तुम्हाला पॅच बनवायला किती मेहनत लागते, किती खर्च लागतोय, तेव्हा तुम्हाला ती डिझाईन म्हणजे आपल्याला जी शिलाई असते ती ठरवायची असते. तर ह्या सर्व गोष्टींची आपल्याला आधी काळजी घ्यायची असते आणि ब्लाऊज पूर्ण स्टिचिंग झाल्यानंतर मग ठरवायचं की आपल्याला याला अस्तर किती लागलेला आहे किंवा याच्यावर आपण किती खर्च केलेला आहे आणि पॅटर्न बनवण्यामध्ये आपला वेळ किती गेलेला आहे. कारण वेळेला खूप महत्त्व आहे. आपण आपल्या वेळेची किंमत स्वतः करणार तेव्हाच दुसऱ्यांना देखील आपली किंमत करणार आहे. म्हणून ह्या ब्लाऊजची शिलाई बघा मी साडेपाचशे रुपये घेतलेली आहे. आमच्याकडे खूप कमी रेट आहेत. तर बॅकला पॅचवर्क, बाहीवर डिझाईन, तरी देखील ह्या ब्लाऊजची शिलाई मी फक्त साडेपाचशे रुपये घेतलेली आहे. तरी देखील कस्टमर आपल्याला साडेपाचशे रुपये देतात का, का अजून पाच पन्नास रुपये कमी करूनच देतील, म्हणजे पाचशे धरूनच चाला तुम्ही ह्या ब्लाऊजची आणि ह्या ब्लाऊजची, ठीक आहे, ह्या दोन्ही ब्लाऊजांची. तर असं मागे पॅच आणि स्लीव्हवर डिझाईन असली म्हणजे पाचशे साडेपाचशे रुपये शिलाई आपली फिक्स असते. याला फक्त मागे गळ्याला आकार दिलेला आहे आणि दोरी लावलेली आहे, लेस लावलेली आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे अडीचशे रुपये. वाला ब्लाऊज तर याची देखील मी शिलाई अडीचशे ते तीनशे रुपयेपर्यंत घेणार आहे. डिझाईन याची आता तुम्ही म्हणणार की हे ब्लाऊज आणि हे ब्लाऊज दोन्हींमध्ये काय एवढा फरक आहे, तर फरक असा आहे की हे एम्ब्रॉयडरी वर्कवाला आहे आणि याच्यामध्ये काचेचे जे मणी आहेत हे काचेचे मणी तसंच स्टोन वर्क आहे. तर यामुळे काय होतं, एखादी आपली सुई पण तुटू शकते आणि आपल्या मशीनला थोडे प्रॉब्लेम येतात, म्हणून अशा ब्लाउजांची थोडीशी शिलाई आपल्याला जास्तीची घ्यायची असते.
तर लग्नाचे जे ब्लाऊज असतात वेल्वेटचे ब्लाऊज, त्यांची शिलाई पाचशेच्या वरच मी घेत असते. तर ह्या ब्लाऊजची देखील मी पाचशे रुपये शिलाई घेणार आहे. ठीक आहे. बघा मैत्रिणींनो, मी एकदम प्रामाणिकपणाने तुम्हाला हे संपूर्ण जे ब्लाऊज मी शिवून घेतलेले आहेत त्यांची स्टिचिंग केलेली आहे मी, एकदम छान प्रकारे फिनिशिंग आलेली आहे. तर तुम्हाला देखील माझे ब्लाऊज कसे वाटले हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा आणि मी तुम्हाला शिलाई देखील सांगितलेली आहे. तुमच्याकडे काय रेट चालू आहेत, तुमच्या एरियानुसार तुम्ही जर म्हणत असणार की ताई आम्ही किती शिलाई घ्यायची, कशी ठरवायची, तर तुम्ही जिथं राहतात, तुम्ही ज्या एरियात राहतात तिथं चांगले एखादे जे टेलर असतील गावातले त्यांच्याकडे जायचं, तिथं तपास करायचा की तिकडे ते का शिलाई घेत आहेत आणि त्याहून मग तुम्ही तुमची फिनिशिंग बघायची कशी आहे. एकदम परफेक्ट जर फिनिशिंग असेल तुमच्या कामाला तर तुम्ही त्याहून थोडे दहा वीस पाच पन्नास रुपये कमी घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमची शिलाई देखील ठरवू शकता.
पण असं.
एकदमच कमी पण घेऊ नका आणि जो तुमच्याकडे रेट चालू असेल तोच तुम्ही योग्य पद्धतीने घ्या, थोडे पाच पन्नास रुपये कमी घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या स्वतःच्या कामाची किंमत करायची असते. आपण जेव्हा आपल्या स्वतःच्या कामाला चांगली किंमत देऊ तेव्हा समोरच्या व्यक्तींच्या लक्षात येत असतं. आपलं जे काम आहे ते चांगलं ठेवायचं, फिनिशिंगमध्ये करायचं की जेणेकरून कस्टमर आपल्याला स्वतःहून दोन पैसे जास्तीचे देऊन जातात. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा जो ब्लॉग आहे त्याच्यात मी तुम्हाला माझा अनुभव तसंच माझं जे काम आहे ते शेअर तुमच्यासोबत केलेलं आहे आणि शेवटपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.